आज आपल्या तालुक्याचं युवा नेतृत्व, उमदं नेतृत्व, खंबीर नेतृत्व माननीय अतुल शेठ बेनके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले सर्वच सन्माननीय आणि त्यानिमित्ताने आज कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणणारे कार्यसम्राट माननीय वल्लभ शेठ बेनके यांचे ते सुपुत्र आहेत. खरं तर त्यांची स्वतःची आता ओळख निर्माण झालेली आहे आणि अतुल शेठला या निमित्ताने पहिल्यांदा एक सांगते की त्यांच्याकडे एक खूबी आहे की जुन्नर शहरामध्ये जी जी लोक त्यांच्यावर रुसली होती ती आज या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्टेजवर दिसत आहेत, याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि खरं म्हणजे ही कला पण माणसामध्ये असावी लागते आणि मला वाटतं ती अतुल शेठमध्ये आहे. जुन्नर तालुक्याचं खऱ्या अर्थाने नेतृत्व करण्याची धमक मला वाटतं अतुल शेठ मध्ये आहे असं मला वाटतंय. मी सगळ्यांना या निमित्ताने एक सांगू शकते की आपण देश, राज्य, तालुका या सगळ्याची आताच्या सगळ्या परिस्थितीची जाणीव जर आपण पाहिली, आताची परिस्थिती जर पाहिली तर मला वाटतं मी वायल शेठ बरोबर एकदा खाजगीत बोललेली आहे, मला वाटतं रऊफ खान बरोबर बोलले, अखिल भाईंबरोबर बोलले, फिरोज शेठ पठाण बरोबर बोलले की दलित, आदिवासी आणि मुस्लिम यांना राष्ट्रवादी शिवाय पर्याय नाही. त्याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी हा पक्ष सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा पक्ष आहे. आपल्याला आताची राज्याची स्थिती पाहिली, स्थिती पाहिली, तालुक्याची स्थिती पाहिली तर आपल्याला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी बरोबरच जुन्नर तालुक्यामध्ये जे बेनके घराणं आहे की त्यांनी आदिवासी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या लोकांना या घराण्याला मदत करण्याची गरज आहे, या घराण्याला वर आणण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना अतुल शेठच्या मागे ठामपणे उभं राहायचंय. आणि आज यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने खरं तर सगळ्या प्रकारचं संघटन अतुल शेठ करतायत, युवकांचं करतायत, ज्येष्ठांना धरून चाललेले आहेत आणि महिलांच्या संघटनासाठी मला वाटतं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. आणि अतुल शेठ आता आमच्या गौरीताई सुद्धा तुमच्या बरोबरीने महिलांमध्ये काम करतायत, त्यांचंही मी कौतुक करते की त्यांच्यामुळं आम्ही महिला खरं तर एकत्र यायला लागलेलो आहोत. गौरीताईंचे एकदा माझ्याकडून एकदम भरभरून कौतुक. आणि आज अतुल शेठच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सगळेजण आलेले आहात. मी माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून आणि जुन्नर नगरपालिकेच्या वतीने आणि आमचे जेवढे नगरसेवक असतील, आमचे दिनेश शेठ दुबे इथं आहेत, गटनेते, ते तर देणारच आहे शुभेच्छा, परंतु सगळ्यांच्या वतीने मी अतुल शेठला लाख लाख शुभेच्छा देते आणि परमेश्वराचरणी प्रार्थना करते की हे परमेश्वरा, 2019ला आमच्या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी आमच्या अतुल शेठला द्या, एवढंच बोलते, थांबते. धन्यवाद.
तालुक्याचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांचे चिरंजीव अतुल शेठ बेनके यांचा आज वाढदिवस. काल राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचाही वाढदिवस होता आणि म्हणून या वाढदिवसाचं औचित्य साधून खरं तर कबड्डी असोसिएशनने हा वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी ह्या कबड्डीच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्या स्पर्धेचा कार्यक्रम झालेला आहे, आयोजन झालेलं आहे. मी खरं तर कबड्डी आयोजकांना आणि वडगाव सहानीच्या सर्व ग्रामस्थांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी ही वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेली मुलं यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन आयोजन करून त्यांची सेवा केलेली आहे. आणि म्हणून आमच्यासारखी सर्व मंडळी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती काम करत असताना आपण सर्व मंडळी वेगवेगळ्या समाजामध्ये त्या त्या समाजाचं नेतृत्व करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या समाजाला, आपल्या मुलांना आपण कशा पद्धतीनं वाव दिला पाहिजे.
खरं तर मुलांच्या अंगी असलेली कला, मुलांच्या अंगी असलेले सुप्त कलागुण, या कलागुणांना वाव देण्याचं काम या तालुक्यामध्ये कोण करत असेल तर ते आजचे ज्यांचा वाढदिवस आहे ते अतुल शेठ बेनके. आणि म्हणून माझ्या तालुक्यातली मुलं जिल्हा पातळीपर्यंत गेली पाहिजे, राज्य पातळीमध्ये गेली पाहिजे, देश पातळीपर्यंत गेली पाहिजे, अशी असणारी त्यांची उद्याची भूमिका. आणि म्हणून कबड्डी असोसिएशनने अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निर्णय घेऊन कबड्डीचं आयोजन केलं. उद्या व्हॉलीबॉलचं होईल, उद्या खो खोचं होईल, वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या तालुक्यातील मुलं त्या ठिकाणी जाऊन आपल्या शिवनेरी किल्ल्याचं आणि जुन्नरचं नाव कसं लौकिक होईल हा खऱ्या अर्थानं मानस शिवनेरीचा शिलेदार म्हणून खऱ्या अर्थानं अतुल बेनकेंनी घेतलेला आहे. हा निर्णय अत्यंत चांगला उपक्रम आहे. आणि म्हणून काम करत असताना आपल्याला सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता 2014ला अतुल शेठ बेनके यांच्या विरोधी होता. अतुल शेठ आदिवासी समाज तालुक्यामध्ये मतदानामध्ये कमी आहे हे निश्चित आहे, परंतु आदिवासी आदिवासी म्हणून आदिवासींचा आमदार होऊ शकत नाही याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून बहुजन समाजाला बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं उद्या नेतृत्व करण्याची या तालुक्यामध्ये गरज आहे. आणि म्हणून आपण सुशिक्षित विचाराची मंडळी आहोत, आपण काय अडाणी विचाराची मंडळी नाही. आज आपण पाहतोय तालुका विकासापासून गेले 4 वर्ष वंचित राहिला आहे. आज नुसते शासनाचे GR बाहेर पडतात, एकही रुपया त्या GRच्या बाहेर येत नाही. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. हे फसवं सरकार आहे, गाजर दाखवणारं सरकार आहे. म्हणून या सरकारला गाडायचं असेल तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार या राज्यामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून ती सुरुवात खऱ्या अर्थानं राजे शिवछत्रपतीचा जुन्नर तालुका आहे, या तालुक्यातून खऱ्या अर्थानं काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या त्या ठिकाणी सरकारमध्ये आपल्या तालुक्याचा आमदार त्या ठिकाणी गेला पाहिजे. निवडणुका अजून पुढे आहेत, त्यावेळेस आपण ठरवू काय करायचं, परंतु आज विचार सगळ्यांचा एकत्र आला पाहिजे, एका विचाराने आपण बांधलं गेलेलं पाहिजे. मी कालच सांगितलं का येणारा काळ हा गतिमान आहे. गतिमान काळामध्ये वाटचाल करत असताना प्रत्येकाने जपून पाऊल टाकणं गरजेचं आहे, कारण समोरच्या संघातला खेळाडू सुद्धा काही कमी नाही. अशा पद्धतीने आपण आपलं काम आपण तळागाळामध्ये करा. उद्याचं नेतृत्व करत असताना माजी आमदार वल्लभ शेठ बेनके साहेबांचे आचार आणि विचार घेऊन ती शिदोरी घेऊन जाण्याचं कार्य आणि काम, त्यांचं कर्तृत्व नेतृत्व खऱ्या अर्थानं अतुल शेठचं आहे. आणि म्हणून तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं, नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशनच्या वतीनं मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपल्याला साथ देण्याचं कार्य आणि आम्ही काम करू अशा प्रकारच्या गोड शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
बेनके.
मित्रमंडळ तसेच जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशन वडगाव सहाणी गावातर्फे या कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतुलदादांच्या वाढदिवसाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला या वाढदिवसानिमित्त मी एक सांगू इच्छितो, अतुलदादा तुम्ही, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आमच्या उरदूर गाव असेल, माझा मतदारसंघ असेल, त्यामध्ये तुम्हाला निश्चितच भरघोस असं मतदान करून आघाडीवर ठेवण्याचा मी तुम्हाला शब्द देतो. आणि या वाढदिवसानिमित्त तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपन्न होत आहे. जुन्नर तालुका क्रीडा सर्व शिक्षक आणि खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वडगाव सहाणी ग्रामस्थांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना, धन्यवाद देत असताना एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं नियोजन गेल्या 2 दिवसापासून आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि अतुल शेठ बेनके साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या किशोर गट आणि कुमार गट कबड्डी स्पर्धेचं आयोजन आपण पाहिलेलं आहे. खरं तर कबड्डीची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं वडगाव सहाणी गाव जे सातत्यानं कबड्डी खेळाच्यासाठी केवळ जुन्नर तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्याच्यासाठी मार्गदर्शक राहिलेला आहे. नजीकच्या काळामध्ये आदरणीय अतुल शेठ बेनके यांची पुणे जिल्ह्याच्या कबड्डीच्या असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आणि मग जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना माझ्या तालुक्यातील खेळाडू हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या आणि वरच्या देशाच्या लेवलवर खेळण्याच्यासाठी कबड्डी या खेळाला नव्याने एकदा तालुक्याच्या निमित्तानं लौकिक प्राप्त करून देण्याच्यासाठी आदरणीय अतुल शेठ बेनकेंच्या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारचा उत्साह त्या कबड्डीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. खरं तर आपण सगळेजण काल असेल आज असेल आदरणीय अतुल शेठ यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी आपण सगळेजण आलात. मनापासून शुभेच्छा आपण सगळेजण देत आहोत आणि अतुल शेठ बेनके यांच्याकडे आपण उद्याच्या काळामध्ये तालुक्याचे आमदार म्हणून पाहत आहोत. खरं तर आपल्या सगळ्यांना ह्या गोष्टीचे जाणीव त्या निमित्तानं व्हायला पाहिजे की या तालुक्याला एक विनयशील असणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. या तालुक्याला उद्याच्या काळामध्ये उच्च शिक्षित असणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. या तालुक्याला उद्याच्या काळामध्ये सर्व समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन जाणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे आणि या सगळ्यांच्या बरोबर समन्वयानं काम करण्यासाठी प्रशासनामध्ये अत्यंत हुशारी असणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे. ते जे नेतृत्व आहे ते आज आपण अतुल शेठ बेनके यांच्या निमित्तानं पाहतोय. आणि उद्याच्या काळामध्ये हा तालुका घडवायचा असेल, या तालुक्याच्या संस्कार आणि संस्कृती पुढे घेऊन जायची असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती झाली त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारानं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय असेल, तरुणांच्या हिताचा निर्णय असेल, की या सगळ्या परिसरातला नंदनवन करण्याचा विषय असेल, की माझ्या तालुक्यातल्या तळातल्या समाज घटकाला न्याय देण्याचा विषय असेल, या सगळ्यांच्यासाठी आज अहोरात्रपणाने काम करणारे अतुल शेठ बेनके आपण सगळेजण पाहत आहोत. खरं तर आपल्याला अतुल शेठच्या बद्दल खूप त्या ठिकाणी बोलता येईल. एक नेतृत्व म्हणून, एक युवक सहकारी म्हणून खरं तर आम्ही सगळेजण अतुल शेठ तर आम्हाला सगळ्यांना ते भावाप्रमाणे आणि मित्राप्रमाणे वागवतात. कोणत्याही प्रकारचा द्वेष त्यांच्या मनामध्ये कधी आणि केव्हाही नाही आणि नव्हता. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आम्ही ज्येष्ठ मंडळीचं मार्गदर्शन असेल, आमच्या महिला संघटनेचे आशीर्वाद असतील, आमच्या युवकांची फळे असेल, वेगवेगळ्या विंगवर काम करणारे आमच्या राष्ट्रवादीचे युवक संघटना असतील, या सगळ्यांच्या बरोबर काम करण्याची प्रामुख्यानं भूमिका अतुल शेठच्या निमित्तानं आम्ही पाहतो. खरं तर आपल्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये आम्ही सुद्धा हीच विनंती करणार आहोत. शेवटी आपण सगळेजण आजचा काळ शिकलेला आहे, आपण सुशिक्षित पिढी म्हणून पुढे येतोय आणि या पिढीचं नेतृत्व खरं तर करण्याच्यासाठी आपण मनापासून अतुल शेठच्या बरोबर आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याची गरज आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये अतुल शेठच्या बरोबर काम करताना आम्ही पाहतोय. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की 2014 साली आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढलेले आमच्या पश्चिम विभागातील आदरणीय आदिवासींचे नेते मारुती शेठ वायाळ हे सुद्धा आज या ठिकाणी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. जाणीवपूर्वक ते या ठिकाणी आलेले आहे. आणि खरं तर आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून सातत्यानं वायाळ साहेबांनी आम्ही सगळे एकत्र काम करताना ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे की उद्याच्या काळामध्ये जर सगळ्या समाज घटकांना कोण न्याय देऊ शकत असेल, उद्याच्या काळामध्ये आमच्या दलित आदिवासी गोरगरीब जनतेला कोण पुढे घेऊन जात असेल तर आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले आणि ज्यांच्या रक्तामध्ये या समाजाच्या प्रती जोडलेली नाळ आहे ते अतुल शेठ बेनकेच पुढे घेऊन जाऊ शकतात. अशा प्रकारची भूमिका घेऊन आदरणीय मारुती शेठ वायाळांनी आम्ही एकत्र काम करतो. राजकीय द्वेष आमच्यामध्ये नाही, कालच्या काही समज गैरसमज आमच्या झाले असतील ते उद्याच्या काळामध्ये या तालुक्याच्यासाठी या समाजाला पुढे नेण्याच्यासाठी आम्ही एकत्रितपणाने काम करण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर जाहीरपणाने आज या ठिकाणी सांगतो आहे की जुन्नर तालुक्यातल्या पश्चिम भागामध्ये उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अतुल शेठ बेनके हे अग्रक्रमाने त्या ठिकाणी पुढे असतील अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी देत असताना परमेश्वरांना अतुल शेठ बेनके यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य द्यावं आणि त्यांच्याकडून या समाजाची सेवा करण्याची शक्ती खरं तर परमेश्वरांना त्यांना द्यावी अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जनाब अतुल सेठ बेनके साहब का जन्मदिन पूरे उत्साह के साथ, पूरी शान शौकत के साथ।
इस तालुके में मनाया जा रहा है। पूरे तालुके में जहां भी नजर जाती है वहां सिर्फ अतुल सेठ के बैनर है और जितने भी दर्शक हैं, जितने भी तालुके में मानने वाले लोग हैं, इनकी जबान पर अतुल सेठ बेनके साहब का ही नाम है। अतुल सेठ, आप अकेले ही चले थे जानिबे मंजिल। अतुल सेठ, आप अकेले ही चले थे जानिबे मंजिल। लोग आते गए और कारवां बढ़ता गया। ये कारवां अब रुकने वाला नहीं है, ये कारवां दम नहीं लेने वाला है और ये कारवां अतुल सेठ बेनके साहब को आमदार बनाकर ही दम लेगा। हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, हम आह भी करते हैं तो हो जाते हैं बदनाम, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होता। आज हमारे देश का क्या हाल है? आज इन्होंने हमारे साथ में झूठे वादे किए, झूठे कस्में खाई, झूठी आस बताई। हम उनकी आस पर कि अब उम्मीद लगाए बैठे कि ये पूरी जनता, ये पूरे शेतकरी, इनको आत्महत्या करना पड़ रही है। मेरे अजीज दोस्तों, आज इनको बदलने का वक्त आ गया है और यहाँ पर अभी फाइनल होने वाला है, कबड्डी का फाइनल यहाँ पर होने वाला है और आने वाले वक्त में अतुल बेनके की भी कबड्डी की मैच है। मैं ये दुआ करता हूं कि ये मैच अतुल सेठ बेनके ही जीतेंगे। तमाम रंज और गम इस तरह से दूर कर दे जिस तरह से जगमगाते सूरज के सामने शबनम के कतरे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आदरणीय उपस्थित सर्व मान्यवर, सर्व खेळाडू, जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, क्रीडा शिक्षक संघटनेतले सर्व पदाधिकारी, वडगाव साहनीचे ग्रामस्थ, विविध मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी. मी नाव कोणाचं घेणार नाही कारण अनेक खूप वेळ जाईल, पण आज माझा वाढदिवस आहे, काल अजितदादांचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने आपण हे सामने भरवले आहे. आपसुकच कार्यकर्त्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या इथं बोलून दाखवल्या की दादांनी या राज्याचं मुख्यमंत्री व्हावं आणि भविष्यातल्या या तालुक्याचं नेतृत्व मी करावं. या तुमच्या प्रेमाच्या भावना आहेत हे मला माहीत आहे.
पण आज वाढदिवस असताना नेमकी वाढदिवस साजराच करायचा नाही असं मी ठरवलं होतं आणि म्हणून दिवसभरामध्ये गाव पातळीवर आमच्या युवक संघटनेने आणि मित्रपरिवाराने कार्यक्रम घेतले. पण आज आषाढी एकादशी आहे आणि आज माझा वाढदिवस आहे. माझा जन्मही आषाढी एकादशीचा आहे आणि अनेक वर्षापासून काका हा योगायोग आलेला आहे. मी आज सकाळी गुप्त विठोबाला गेलो, दर्शन घेऊन आलो आणि त्यानंतर हे जे आपण सामने बघतोय हे सामने कबड्डीचे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने नुसते सामने म्हणून सामने नाही, याच्यामध्ये एक नाविन्यपूर्ण गोष्ट आहे. या गावचा इतिहास म्हणजे बेनके साहेबांचं हे गाव आहे. बेनके साहेबांचं आणि या गावाचं नातं खूप जुनं आहे. या गावचे माजी सरपंच कैलासवासी चंद्रकांत शेठ बोर, कैलासवासी गजानन शेठ वाबळे आणि आता नुकतेच जे कैलासवासी झाले ते आदरणीय सावकार शेठ वाबळे हे बेनके साहेबांचे अत्यंत जवळचे सहकारी आणि आपल्या समेत जे उपस्थित आहेत ते आदरणीय ज्यांनी आता नुकतंच त्यांचं परखड मत व्यक्त केलं ते आदरणीय जे एल वाबळे काका, विठ्ठल शेठ तांबोळी, हंबीर शेठ वाबळे, चिंतामणराव वाबळे, देवीदास भोर आणि या वडगाव सानेकीतले अनेक मंडळाचे सर्व जुने जाणते कार्यकर्ते. खंडू शेठ शिंदे आहेत पण ते कायम जरा विरोधी भूमिकेमध्ये, ते शिवसेनेचे नेते आहेत. पण मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे की इथलं एक मंडळ आहे वाईकुमार विकास मंडळ. हे वाईकुमार विकास मंडळाच्या स्थापनेपासून बेनके साहेब त्यांच्या समेत होते आणि वाईकुमार विकास मंडळाचा सभासद कोणतरी व्हायला पाहिजे अशी सर्वच मंडळींची इच्छा होती. त्याचबरोबर इथं मुंबईला पण वाईकुमार विकास मंडळ स्थापन झालं. महिला मंडळ त्यांचं राधाकृष्ण महिला मंडळ गावाला आणि मुंबईला स्थापन झालं. मला चिंतामणराव वाबळे जे इथं बसलेले आहेत त्यांनी मंडळाचा सभासद केलं आणि कबड्डीमध्ये 1-2 वर्ष योगदान अतुल आता चांगला करतोय, आपल्या तालुक्याचा ग्रामीण भागाचा नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहे, म्हणून त्या मंडळाच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांनी मला इथं पाठवलं. पण जेव्हा कार्यकारिणी मंडळामध्ये निवड करायची होती तेव्हा टेक्निकॅलिटी काहीतरी प्रॉब्लेम आल्या, लगेच देवीदास बोर आणि प्रदीप बोर पुढे आले आणि ते म्हणले नाही तिथून तर आमच्या मंडळातून तुम्ही पुढे जा, म्हणून त्यांनी ऐनवेळेस त्यांनी माझं नाव त्या मंडळातून पाठवलं, ओम साई मंडळ. आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी मी तिथं माझी निवड झाली.
निवड झाल्यानंतर काका जे जे पदाधिकारी होते त्यांना सर्वांना त्यांनी ब्लेझर दिले, पण मी माझा ब्लेझर तो चिंतामण वाबळे काकांना दिलाय, तो आज तिथे घालून बसलेला आहे. आणि आता अजून एक ब्लेझर आणणार आहे, तो देवीदास शेठ गोरे यांना मी देणार. म्हणून सांगायचं हे तुम्हाला एवढाच आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम हे फक्त निमित्त मात्र आहे. जिल्हा असोसिएशन, तालुका असोसिएशन आणि सर्व क्रीडा शिक्षकाची आमची बैठक झाली. आपल्याला आता जुन्नर तालुक्यातला किमान 1 किंवा 2 खेळाडू तरी प्रो कबड्डी लीग किंवा देशाच्या लीग टीम मध्ये पुढे पाठवायचं आहे, त्याची ही तयारी आहे. हे सामने नाही आहेत, हे कालच्या किशोर गट आणि आजचा कुमार गट यांच्या निवड चाचणीचे सामने आहे. आणि म्हणून यांच्यातून निवड करणार आहे. किशोर टीम मध्ये 30-40 मुलं, कुमार टीम मध्ये 30-40 मुलं, हे सर्व एकत्रित करून त्यांना फिजिकल फिटनेस, डाएट, त्यांच्यावर चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने त्यांच्या विविध ट्रेनिंग देता येईल या माध्यमातून, आणि विशेषतः म्हणजे मॅटवर त्यांना प्रशिक्षण देणार आहे. ते मॅट पण आपले आवडते खासदार संभाजीराजे भोसले यांनी आपल्याला कबड्डीचे मॅट देण्यासाठी कबूल केलेलं आहे आणि निश्चितच देतील, कारण शिवनेरीचं नातं त्यांचं जुनं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे ते वंशज आहे आणि तब्बल 5 लाख रुपयाची मॅट ते आपल्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंसाठी ट्रेनिंगसाठी ते देणार आहे. म्हणून ही मुलं तयार करून आपल्या पुढं पाठवायची. म्हणून ही सगळी आमची जी क्रीडा शिक्षक बसलेत, राऊत सर, डामाले सर, चिंतामण शेठ वाबळे, ते म्हणाले वाढदिवस आहे, नरसोडे सर आहे, वाढदिवस आहे तर त्यानिमित्ताने आपण या निवड चाचणीच्या स्पर्धा घेऊ आणि भविष्यातले मुलं घडवूया. म्हणून खऱ्या अर्थाने आज ही स्पर्धा आहे. आपण सर्वजण माझ्या प्रेमाखातर इथं सर्वजण आलेला. प्रत्येक वाढदिवसाला काका काहीतरी संकल्प करायचा असतो, पण माझा या वेळेचा वाढदिवस अलकाताई, माझा संकल्प आहे की पुढच्या वर्षभरामध्ये मला माझ्या जुन्नर तालुक्यातल्या ग्रामीण भागातले 1-2 तरी कबड्डीपटू महाराष्ट्र टीम अन्यथा भारताला रिप्रेझेंट करेल अशा पद्धतीचा माझा संकल्प आहे. हा मला एकट्याला पेलू शकणार नाही, त्याला अनेक आव्हान आहे. त्याच्यासाठी ही टीम जे कबड्डीवर प्रेम करणारे आहेत, क्रीडा शिक्षक आहेत, विविध मंडळ ज्यांनी इथं सहभाग घेतला, त्याच्यामध्ये छत्रपती प्रतिष्ठानचा एक नावाचा एक क्लब इथं या वडगाव सानीमध्ये आहे. त्याचबरोबर वरसुबाई सेवा मंडळ आहे, गणेश क्रीडा मंडळ आहे, या सर्वांनी इथं त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून या पार्टिसिपेशनमध्ये आम्ही मुलं घडवण्यासाठी मला वैयक्तिक तुमच्या सर्वांची गरज लागणार आहे. पुढं काय व्हायचंय काय नाही होणार त्याचा आशीर्वाद आपल्याला सर्व लोक देणारच आहे. एखादी गोष्ट मनात आणली आणि नीतिमत्तेने आणि कष्टाच्या जोरावर आपण पुढे चालत राहिलो तर आपल्या मनात ज्या ज्या गोष्टी येतात ते घडत जातात आणि म्हणून ते घडण्यासाठी काय वेळ लागणार नाही. पण मला जे पुढच्या वर्षीमध्ये करायचं, मला कबड्डीचे खेळाडू तयार करायचे आणि पुढे न्यायचे, याच्यासाठी आपल्या सर्वांची मला गरज लागणार आहे. एक छोटीशी चुणूक म्हणून याच मैदानामधला दोन प्लेयर मयूर तांबोळे आणि सागर तांबोळे यांना 2 वर्षाचं ट्रेनिंग आम्ही दिलं आणि कधी नाही ते पुणे लीग टीममध्ये जुन्नर तालुक्याची टीम फायनलला पोहोचली. फायनलला ती हरली, पण तरी सुद्धा सगळ्या तालुक्याच्या खेळाडूंना नमून पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर यांच्या विविध टीमला मात करून ही सगळी मंडळी फायनलला पोहोचली. निश्चितच या लहान वया गटातून आपण जर तयार केली तर भविष्यात ती चांगल्या पद्धतीने खेळ करतील. मला हे सामने भरवण्यासाठी अनेक जणांनी मदत केली, त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा हे पत्रकारांचा आहे. मग ते वृत्तपत्राचे असतील किंवा न्यूज चॅनलचे असतील, आपला आवाज असेल किंवा Eye One News असेल, यांनी जी मला मदत केली ती अत्यंत मोलाची आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. मला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित आला, भरभरून शुभेच्छा दिल्या. माझी अजून जबाबदारी वाढलेली आहे आणि ही ज्या शुभेच्छा दिल्या त्याची ऊर्जा घेऊन भविष्यात लढण्यासाठी निश्चित प्रकारे मी तयार आहे. आजपर्यंत कार्य करत असताना माझ्या वाटचालीमध्ये काही गोष्टी चुका झाल्या असतील किंवा प्रत्येकाला न्याय देण्याच्या भूमिकातून मी कुठेतरी कमी पडलो असेल, पण ते न मानता आता तालुक्याची गरज आहे की नेतृत्व करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच पुढे आलं पाहिजे. म्हणून ह्या भावनेतून मी पण सातत्याने सगळीकडे सांगतो की अतुल बेनकेच पाहिजे असं काय नाही, पण सर्वांना एकत्रित घेऊन विविध पक्ष असेल, विविध संघटना असतील, विविध जाती धर्मातल्या लोकांना आपण एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी आपण एकत्रितपणे पुढे नेण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया, एवढी या निमित्ताने मी माझ्या भावना व्यक्त करतो. मला इथं आल्यानंतर वाढदिवसाचे भेट म्हणून आमच्या इथल्या 5 महिला ज्या आहेत वडगाव सानीतल्या, त्यांनी जे काही मला औक्षण केलं त्याच्यामध्ये सौभाग्यवती सुजाताताई वाबळे जे राधाकृष्ण महिला मंडळाचे इथले अध्यक्ष आहेत, सौभाग्यवती वैशालीताई पांडे, सौभाग्यवती नंदाताई हगवणे, सौभाग्यवती छायाताई वाबळे ग्रामपंचायत सदस्य, सौभाग्यवती सविताताई थोरात यांनी जो मला एक भगिनीच्या नात्याने, मातेच्या नात्याने जो आशीर्वाद दिला तो माझ्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत, महिला संघटनेमध्ये आहेत, युवकमध्ये आहेत. माझे मित्र जे माझ्या विरोधात लढले पण आता माझ्या खंबीर साथीला आहेत ते आदरणीय मारुती शेठ वायाळ येथे उपस्थित आहेत, अरुण शेठ पारखे आहेत, मोहिती डमाले, बाळासाहेब खिलारी, चिरीबाबू बोर्डे अशा अनेक पदाधिकारी आहेत, फिरोजभाई पठाण, दिनेश दुबे, अखिलभाई शेख. मी या सर्वांचं, माझ्या सर्व तरुण मित्रांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या खेळासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट केले अशा प्रत्येक व्यक्तीचं मी मनपूर्वक आभार मानतो. तालुका असोसिएशनचे अध्यक्ष बाबाशेठ तांबोळी, संतोष मुसळे आणि त्यांचे सर्व सहकारी, क्रीडा शिक्षकचे अध्यक्ष गणेशजी राऊत सर, डमाले सर आणि त्यांचे सर्व सहकारी, मी या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. वडगाव सानिध्य सर्वच मंडळांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.